madha तालुक्यातील पिंपळनेर येथील ग्रामदैवत श्री khandoba देवस्थानच्या यात्रेचा प्रारंभ घटस्थापनेने करण्यात आला आहे. शुक्रवारी सायंकाळी श्री क्षेत्र जेजुरीतून आणलेल्या प्रज्वलित ज्योतीचं स्वागत गावात आगमन होताच बैल भंडाऱ्याचे मुक्तपणे उधळण करीत येळकोट येळकोट जय मल्हारच्या गजरात मोठ्या उत्साहात करण्यात आली. अत्यंत उत्साही आणि भक्तिपूर्ण वातावरणात दुपारी 12 वाजता श्री khandoba मंदिरात घटस्थापना करण्यात आली, तर सायंकाळी 7 वाजता आनंद भोसले, सुनील गोडसे, दयानंद गोडसे, भारत लोकरे, तात्यासाहेब लोकरे, नवनाथ फुगे, दीपक गोडसे, अभिजित काशीद, राहुल गोडसे, सुभाष आवारे, शंभूराजे फुगे आदी युवकांनी श्री क्षेत्र जेजुरीहून आणलेल्या ज्योतीचं मंदिरात स्वागत करीत मान्यवरांच्या हस्ते विधिवत पूजन करण्यात आले. सलग 4 दिवस चालणाऱ्या या उत्सवानिमित्त 6 डिसेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता श्रीचा लग्न सोहळा, वाघ्या मुरळीचा कार्यक्रम व महाप्रसाद, 7 डिसेंबर रोजी सायंकाळी छबिना मिरवणूक, 8 डिसेंबर रोजी सकाळी 8 वाजता सांस्कृतिक कार्यक्रम व दुपारी 2 वाजता महाराष्ट्रातील नामवंत मल्लांच्या ठरलेल्या इनामाच्या लक्षवेधी लढती होणार आहेत. 9 डिसेंबर रोजी सायंकाळी कोल्हापूर येथील वैभव ऑर्केस्ट्राच्या कार्यक्रमाने यात्रेची सांगता होणार आहे. पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी yatra महोत्सवाचा लाभ घ्यावा असं आवाहन श्री khandoba देवस्थान yatra कमिटी, ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलं आहे. Live Maharashtra Zone Newsसाठी आदम जकाते.
नमस्कार, मी मिस ज्योती. मी येत आहे 9 डिसेंबर 2024 रोजी सोमवारी रात्री 9 वाजता मौजे पिंपळनेर येथे ग्रामदैवत श्री khandoba यात्रेनिमित्त सुंदर असा सुभाष निर्मित ऑर्केस्ट्रा वैभव सादर करण्यासाठी. या कार्यक्रमाचे आमंत्रक आहेत khandoba yatra कमिटी व समस्त ग्रामस्थ मौजे पिंपळनेर. मीही येते, तुम्हीही नक्की या. धन्यवाद.